राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. 22 एप्रिलला Kashmir मध्ये असणाऱ्या पहलगाम या पर्यटन स्थळावरती नपुंसक आतंकवाद्याकडनं जे काही आपले निशस्त्र पर्यटक होते ह्या पर्यटकांवरती गोळीबार झाला. त्याच्यामध्ये 27-28 पर्यटक आपले मृत्युमुखी पडले, बरेच जखमी आहेत. ह्या सगळ्यांना भावपूर्ण आपण श्रद्धांजली देऊया. आणि त्या ठिकाणी गेलेले पर्यटक आणि त्या ठिकाणी असणारी तिथली Kashmir ची लोकल जनता, आता हा अटॅक झाला हा कोणाच्या समर्थनामुळे झाला किंवा कोणाच्या सपोर्टमुळे झाला, 100% जर आपण बारीकाने विचार केला तर या अटॅकच्या मागे कोण आहे आपल्याला सरळ सरळ दिसते. त्याच्यानंतर भारताची काय ॲक्शन होते, येणाऱ्या काळामध्ये भारत कुठल्या लेवलवरती जाऊन त्यांच्यावरती कारवाई करू शकतं. आणि एक शर्मेची बाब अशी आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, मला अजिबात भारतीय सैन्यावरती प्रचंड विश्वास आहे, मला त्यांच्याबद्दल काही वाईट बोलायचं नाही किंवा काही माझ्या मनामध्ये वाईटही नाही, परंतु दुःखाची गोष्ट ही आहे की अजूनपर्यंत हे हरामखोर आतंकवादी, नपुंसक आतंकवादी जे स्वतःला फार वीर समजतात, एकतर ते कायर आहेत, हिजडेत हिजडे. कारण त्यांच्यात जर दम असताना त्यांनी आमच्या भारतीय फौजांशी पंगा घेतला असता, मग त्यांना कळलं असतं की कशा प्रकारे जन्नतमध्ये ठोकून पाठवतात ते. तुम्ही बाहेरून येता, आमच्या या ठिकाणी असणाऱ्या निहत्य म्हणजे साध्या काय काय त्यांचं रोल होता त्या ठिकाणी सांगा ना. पर्यटकांनी त्या आतंकवाद्यांना किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या लोकल मुस्लिम लोकांना काय असं त्रास दिला होता की तुम्ही त्यांना येऊन तुम्ही गोळ्या घातल्या आणि तुम्ही स्वतःला वीर समजता, ज्यांच्या हातामध्ये बंदूक नाहीत, ज्यांच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचं शस्त्र नाही, अशा लोकांवरती तुम्ही गोळ्या घालता आणि तुम्ही स्वतःला एकदम वीर समजता. अरे कायर आहेत तुम्ही, भिकार चोटे. आणि त्याच्यानंतर एखाद्या बिळात जाऊन तुम्ही लपता, याच्यातनं तुम्ही स्वतःला काय सिद्ध करता? आम्ही खूप मोठे शूर आहेत. घंटा, एक नंबरचे भिकार चोटात तुम्ही, कायरात कायर. तुमच्यामध्ये शूरता तर घंट्याची नाही, लक्षात ठेवा. जो मिलिटंट आहे, आतंकवादी आहे, ह्याचं फक्त 2 ते 2.5 वर्षाचं आयुष्य असतं. तो कधी ना कधी ठोकला जातोच, भले फौजांकडनं किंवा पोलिसांकडनं असेल किंवा यांच्यातल्या यांच्यामध्ये काही ना काहीतरी होऊन. त्यामुळं इतकं वाईट कृत्य करणाऱ्या ह्या राक्षसांना ह्यांना जन्नतमध्ये पाठवल्याशिवाय, जन्नत कशाला बोलतो आपण, जन्नुममध्ये पाठवल्याशिवाय भारतीय फौजा काय शांत बसणार नाहीत. परंतु विचार मनामध्ये येतो की ज्या ठिकाणी हल्ला झाला, आपण जर बारीकपणे आपण Kashmir चा जर नकाशा बघितला तर हा हल्ला काय POK म्हणजे पाक ऑक्युपाईड Kashmir असेल किंवा त्या ठिकाणी झालेला नाही आहे, बॉर्डरवरती झालेला नाही आहे. हा हल्ला झाला आहे जम्मूमध्ये आणि जवळजवळ बॉर्डरपासनं 200 ते 250 किलोमीटर आतमध्ये. विचार करा, मुंबईला बॉर्डर आहे आणि हल्ला झाला आपला साताऱ्याला, पुण्याला.
म्हणजे इतक्या आतमध्ये हे आतंकवादी आले कसे? एकतर त्यांनी बॉर्डर क्रॉस केली कशी, दुसरी गोष्ट ते आतमध्ये आले कसे, आणि आतमध्ये आल्यानंतर अशा ठिकाणी हल्ला केला आहे ज्या ठिकाणी पर्यटकांचा मोठा बोलबाला असतो. म्हणजे आत्ता सध्या लवकर गरमी सुरू झाल्यामुळं पर्यटकांची त्या ठिकाणी भरपूर येणं जाणं सुरू आहे. आता सध्या बंद झालं, परंतु हल्ल्याच्या अगोदर येणं जाणं सुरू होतं. आणि असं सांगण्यात येते की ज्या दिवशी हा हल्ला झाला त्या दिवशी 5000 पेक्षा जास्त पर्यटक त्या ठिकाणी उपस्थित होते. मला एक मनामध्ये कुठेतरी प्रश्न निर्माण होतो की इतक्या मोठ्या पर्यटन स्थळावरती साधा एक सामान्य पोलीस देखील नसेल, हे मात्र मनाला पटत नाही. खरं तर या ठिकाणी 2006मध्ये किंवा त्याच्या अगोदर, मी एक्झॅक्टली वर्ष विसरलो असेल तर सॉरी, पण या अगोदर देखील त्या ठिकाणी एकदा हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर हा हल्ला झाला आहे, म्हणजे जवळजवळ 20 वर्षानंतर. तर ह्या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य लक्षात घेता तो त्या ठिकाणी संरक्षण द्यायला हवं होतं, सुरक्षा द्यायला हवी होती. पण आता तर जर तरला काही अर्थ नाही गोष्टींना. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या घडून गेलेल्या आहेत. त्याचा कशाप्रकारे आता भारतीय सेना उत्तर द्यायला तयार होते, सज्ज होते. परंतु मला एक गोष्ट सांगायची की हा हल्ला कोणी केला? बरेच आपले बुद्धिजीवी, मंदबुद्धीची जी काही लोक आहेत, मला एक गोष्ट कळत नाही की सगळ्या गोष्टीमध्ये यांना राजकारण का करायचं आहे. आता त्या ठिकाणी जो हल्ला झाला, आपल्यातले काही मंदबुद्ध असणारी लोक आहेत, मंदबुद्धीचे, हे लोक बोलत आहेत की त्या ठिकाणी सरकारनेच हल्ला करून आणला, किंवा त्या ठिकाणी काही आणखी राजकारणी लोक आहेत जे मंदबुद्धीच आहेत, त्यांना अजिबात बुद्धीचा नावाचा काही कुठलीही गोष्ट नाही आहे, फक्त तब्येतीने वाढलेले आहेत आणि इथला मेंदू गुडघ्यातून थांबलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पर्यटकांनी आपली आपबीती सांगितली, ज्या पर्यटकांनी सांगितले की कशाप्रकारे आतंकवाद्यांनी, नपुंसक आतंकवाद्यांनी सांगितलं की हिंदू कोण कोण आहेत, मुस्लिम कोण कोण आहेत, विभाजन केलं. परत जे हिंदू या साईडला राहिले होते त्यांना कलमा पाडायला लावला, ते अल्लाहू अकबर म्हणायला लावला. इतकंच नाही तर त्यांना भरोसा नाही झाला म्हणून त्यांनी काय काय पर्यटकांच्या सगळ्या बायका पोरांच्या समोर पॅन्ट खाली केली, चड्डी खाली केली आणि त्यांनी चौकशी केली की हा हिंदू आहे का मुस्लिम आहे. आणि ज्यावेळेला त्यांना कळलं की हा हिंदू आहे, त्याच्यानंतर त्या सगळ्यांच्या समोर त्याला गोळ्या घालून मारून टाकल्या. ही तुमची का शूरता? अरे भिकार चोट, तुम्हाला खायचे वांदे आहेत. हे सगळं केलंय कुणी? आतंकवादी आसिम मुनीर. हा खरं तर पाकिस्तानी फौजेचा प्रमुख आहे, परंतु वर्दीच्या आतमध्ये हा काळा साप आहे आणि हा एक आतंकवादी विचाराचा माणूस आहे. आणि हा आतंकवादीच आहे, हे मी नाही बोलत, पाकिस्तानमध्ये असणारे त्यांचे सिनियर जर्नलिस्ट असतील किंवा इतर त्या सैन्याचे माजी अधिकारी असतील, ते लोक स्वतः बोलत आहेत हा आसिम मुनीर एक नंबरचा मोठा आतंकवादी आहे.
ह्यानं पाठीमागच्या वेळेला भारताच्या विरोधामध्ये गरळ ओकली, तिथल्या असणाऱ्या यूथला प्रचंड गरम केलं, Kashmir आपला आहे, असं झालं तसं झालं. तो सैफुल्ला नावाचा कोण एक भिकार चोटतो, तो बोलतो की 2026च्या फेब्रुवारीमध्ये, 26 फेब्रुवारी 2026 पर्यंत Kashmir आपला झाला असेल, TRFचा प्रमुख. अरे भिकार चोटा, आता भारताच्या ॲक्शन बघून किंवा भारताची तयारी बघूनच तुझी एवढी फाटली की तू आता परत सांगितलं की असं काही झालंच नाही, आम्ही काय बोललोच नाही, भारतानेच आमचं अकाउंट हॅक केलं आणि भारतानेच आमच्याकडनं ते ट्विट करून घेतलं. एवढी जर तुझी फाटते तर तू स्वतःला कशाला आतंकवादी समजून घेतोय? असो, ही पिल्लावळ जी आहेत ना भारताच्या बाहेरची आहेत, तितकीच घाणेरडी पिलावळ आपल्या भारतामध्ये देखील आहेत. बऱ्याच ठिकाणावरून त्यांना आता उचलले, कारण केंद्राचं गृह मंत्रालय अतिशय कडक झालेलं आहे सध्या सगळ्या प्रकरणामध्ये. राज्याच्या गृहमंत्र्याकडनं काय अपेक्षा ठेवणं अजिबात चुकीचं होते, परंतु केंद्राचं गृह मंत्रालय चांगलं असल्यामुळे त्यांनी कडक निर्देश दिल्यामुळे राज्यातल्या गृहमंत्रालयाला तेवढं मागे पुढे पळावं लागतंय. नालासोपारामध्ये काल एक पाकिस्तान समर्थनाच्या घोषणा दिल्या होत्या. मला एक गोष्ट कळत नाही, अरे भिकार चोट आहे ते लोकं, खाता तुम्ही इथलं, हाकता इथं, मोठे होता इथं, पैसे कमवता इथं, आणि तुम्ही दुसऱ्या बापाला बाप बाप म्हणता. म्हणजे स्वतःच्या बापाची काही किंमतच नाही. बापाने एवढी मेहनत करून तुम्हाला बाहेर काढलं, पैदा केलं, आणि तुम्ही पप्पा पप्पा कोणाला म्हणणार? दुसऱ्याला. ही तुमची अवलाद आहे. अशा सापांना, जहरीले साप आहे ते, विषारी साप, ह्यांना ठेचलं पाहिजे आणि ह्यांना ठेचणार. विचार करा, देवेंद्र फडणवीस काय बोलले? स्वतः एकनाथ शिंदे हे बोलले की 107 पाकिस्तानी नागरिक सध्या गायब आहेत, आणि दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस बोलतायत की अशा प्रकारची कुठलीही गोष्ट नाही आहे, एकही पाकिस्तानी नागरिक गायब नाहीत, सगळे जेवढे पाकिस्तानी नागरिक आले होते ते परत गेलेले आहेत. मीडियामध्ये अशा चुकीच्या बातम्या देऊ नका. मीडियावाल्यांना ज्ञान देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या सहकार्याला ज्ञान द्या किंवा त्यांच्याशी कमीत कमी चर्चा तरी करा. माहिती आहे येणाऱ्या BMCच्या निवडणुकामध्ये तुमच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे, कोणाला किती जागा द्यायची आणि कोणाचं किती वर्चस्व आहे. कारण एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे आहेत, मुंबईमध्ये शिवसेनेचा बोलबाला आहे, BJPला मुंबईचा गड ताब्यात घ्यायचा आहे. एकनाथ शिंदे कॉम्प्रोमाइज करायला तयार नाहीत, मागे घ्यायला तयार नाहीत, म्हणून तुमच्यामध्ये काहीतरी धुसफूस सुरू आहे ते आम्हाला दिसतंय. तुमचं तुमचं काही असेल तुम्ही तुम्ही एकमेकांची लाल करा, पण कमीत कमी जनतेला मूर्ख बनवायची काम काय धंदे करू नका खोटं बोलून तरी. एक बोलतोय की 107 पाकिस्तान नागरिक गायब आहेत, एक बोलतोय की एकही नागरिक गायब नाही. मीडिया बोलते की ईडीच्या कार्यालयामध्ये काल जो आग लागली त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये डॉक्युमेंट जळालेत. हे कुठल्या केसेसच्या संदर्भातले डॉक्युमेंट होते, कुठली केस दाबण्यासाठी, कुठला घोटाळा लपवण्यासाठी हे आग लागली.
त्याच्याबद्दल काय माहीत नाही. आग लागल्यानंतर बऱ्याच वेळानंतर त्या ठिकाणी अग्निशमन दल पोचलं, तेही संशयास्पद आहे. देवेंद्र फडणवीस बोलत आहेत की अशा प्रकारची कुठलीही त्या ठिकाणी आगीमध्ये कागदपत्र जळाली नाहीत. काल मीडिया सांगत होती की पूर्ण कागदपत्र जळाली त्या ठिकाणची. मग जर देवेंद्र फडणवीस सांगत होते की आगीत कागदपत्र जळालीच नाही, मग त्या ठिकाणी आग काय फक्त काचेच्या आतमध्ये लागली होती का? ज्या ठिकाणी आग लागलेली त्या ठिकाणी काही ना काही तर जळालंच असेल ना, भिंती तर जळाल्या नसतील फुकटच्या. असो, कोणाला किती खोटं बोलायचं आहे ते सत्ता गेल्यानंतर कळेल. सत्ता गेल्यापेक्षा म्हणण्यापेक्षा पद गेल्यानंतर कळेल. सत्ता जाणं काय आपल्या इच्छा अजिबात नाही कोणाची. मित्रांनो, पाकिस्तानमध्ये जी काही लोकल Kashmir चे आहेत लोक, ह्या लोकल Kashmir च्या लोकांनी एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दोन बाजू बनायला लागलेले आहेत की जे हे राजकारणी लोक आहेत, मगाशी मी सांगता सांगता विसरलो, मंदबुद्धीचे लोक हे सांगतायत की त्या ठिकाणी हिंदू आयडेंटिफिकेशन चेक करून हिंदू लोकांना टार्गेटिंग किलिंग केलं नाही. काय पुरावेत? परवा दिवशी ते अनिल देशमुख बोलले ना, अनिल देशमुख तुम्ही स्वतः जेलमध्ये जाऊन आलात, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे. 100 कोटी महिन्याला जमा करत होता त्याचे, तुम्ही स्वतः पॅरोलवरती आहात, तुम्ही पुरावे मागताय. शरद पवार बोलतायत की त्या ठिकाणी महिलांना सोडलं म्हणून आतंकवादी चांगलेत, असा अर्थ होता का तुमचा? आज विजय वडेट्टीवारांनी एक वेगळं ज्ञान पाजळलं. अरे या लोकांना झालंय काय, म्हणजे कुठल्या स्तराला जाऊन ते राजकारण करतायत ह्याचं म्हणजे इतकी वाईट घटना घडलेली, ज्या पर्यटकांनी स्वतःच्या नातेवाईकांना घालवलेले त्यांनी हे सगळ्या गोष्टी सांगितल्या की आमच्यासोबत काय घडलं. हे काही त्या ठिकाणी काही बघायला गेले होते का? का त्या ठिकाणी गेले होते स्वतःहून? आज विजय वडेट्टीवार म्हणतात की त्या ठिकाणी घटना जी घडली, विजय वडेट्टीवारांचं ते जाऊन स्टेटमेंट बघा तुम्ही, बेकार आहे ते. म्हणजे ज्या पर्यटकांच्या घरामध्ये डेथ झाली, मृत्यू झाले, त्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारं स्टेटमेंट आहे विजय वडेट्टीवारांचं. अशा राजकारणी लोकांना एक गोष्ट सांगतो, ज्या वेळेला देशाच्या संदर्भातली एखादी गोष्ट असेल, जनतेच्या संदर्भातली एखादी गोष्ट असेल, त्यावेळेला तरी तोंडात काहीतरी घालून गप्प बसा ना, ओकायची काही गरज आहे का? आता Kashmir च्या मुद्द्यावरती नरेंद्र मोदी सरकारने भरपूर ॲक्शन घेतलेले आहेत, 4-5 स्ट्रॉंग ॲक्शन घेतलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काय काय सध्या त्या ठिकाणी सुरू आहे ते आपण एक वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलूया. म्हणजे कशाप्रकारे त्या ठिकाणी युद्धाची परिस्थिती झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच युद्ध होऊ शकतं, युद्धाची तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. Kashmir मध्ये घडलेल्या गोष्टीला आणि या ठिकाणी असणाऱ्या आपल्या बुद्धिजीवी लोकांना तुम्हाला काय उत्तर द्यायचं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.